नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम मस्त खमंग अशी मिक्स पिठाची थालीपीठं बनवणार आहोत. एकदम टेस्टी आणि झटपट होतात. नक्की ट्राय करून बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ पण वापरू शकता. इथं मी अद्रक, लसण आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला, ती ॲड करते. त्यानंतर एक कांदा ॲड करते. कांदा ॲड केल्यानंतर 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीरने अजून आपल्या थालीपीठला जास्त छान टेस्ट येते. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे मी अर्धा टेबलस्पून मीठ ॲड करते. त्यानंतर मी हाफ टेबलस्पून धनिया पावडर ॲड करणार आहे. त्यानंतर हाफ टेबलस्पून आपण हळद ॲड करायची आहे. त्यानंतर हाफ टेबलस्पून लाल तिखट. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी एक घट्टसर गोळा बनवून घेणार आहे. आपण चपातीसाठी गोळा बनवतो त्याच्यापेक्षा थोडासा घट्टसर बनवायचा आहे, एकदम पातळ नाही बनवायचा आहे, कारण आपण ही थालीपीठं थापून करणार आहोत. हे सगळं साहित्य आपल्याला एक छान जीव करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटात आपला हा घट्टसर गोळा बनवून रेडी होतो. आता बघा, तुम्ही पाहू शकता इथं छान असा आपला हा घट्टसर गोळा बनवून झालेला आहे. आता याची आपण थालीपीठं बनवून घेऊया. तुम्ही पाहू शकतात बघा. आता इथे मी पोळपाटावर एक सुती कपडा ॲड करणार आहे आणि त्यानंतर आपण सुती कपड्यावर थालीपीठ थापायची आहेत. बघा, इथे मी एक रुमाल घेतला आहे, सुती कलरचा आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी ॲड करायचं आणि आपल्याला आपण जे पीठ बनवून घेतलेलं आहे त्याचा गोळा करून घ्यायचा आणि थोडं थोडं पाणी लावून हे छान थापून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम छान असं आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. जाड ठेवायचं नाही आहे, पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम मस्त असं आपलं हे थालीपीठ टेस्टी बनवून रेडी होतं. कोथिंबीरीमुळे आपल्या थालीपीठला अजून जास्त छान टेस्ट येते. आता मी तवा गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यावर थोडंसं तेल ॲड करायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे थालीपीठ परतवून घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ कपड्यासहित उचलूनच आपल्याला टाकायचं आहे. आता हे वरतून थोडंसं तेल सोडायचं आणि 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पलटी करायचं आहे. एकदम छान असं टेस्टी आपलं हे थालीपीठ बनवून रेडी होतं. तुम्ही पाहू शकतात बघा. 2 मिनिटानंतर आपण हे पलटून घ्यायचं. बघा, आता इथं मी हे थालीपीठ पलटून घेते. एकदम इझिली आणि सहज आपलं हे थालीपीठ तव्यापासून वेगळं होतं. तुम्ही पाहू शकतात बघा. आता आपल्याला असं छान प्रकारे दोन्ही साईडनी छान परतवून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी परतवून घ्यायला 5 मिनिटं लागतात. एकदम छान टेस्टी असं आपलं हे कोथिंबीरीचं थालीपीठ एकदम मस्त बनवून रेडी होतं. नक्की ट्राय करा. आता हे थालीपीठ आपण पलटून घेऊया बघा.
एकदम छान असं आपलं दोन्ही साईडनी छान असं हे थालीपीठ बनवून झालेलं आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीची सगळी थालीपीठं बनवून घेणार आहोत. एकदम टेस्टी अशी ही थालीपीठं बनवून रेडी होतात, नक्की ट्राय करा. चला आता आपण हे साईडला काढून घेऊया आणि हे दह्यासोबत तुम्ही सर्व करू शकता. एकदम छान टेस्टी असं लागतं दह्यासोबत. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बघा आता इथं बाकीची थालीपीठं पण मी बनवून घेतलेली आहेत. एकदम छान टेस्टी आणि दिसायला पण किती छान दिसत आहेत पहा, तुम्ही पाहू शकतात बघा. एकदम मस्त असं आपलं हे कोथिंबीरचं थालीपीठ बनवून रेडी आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.